नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनेलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं आपण ते आपल्या व्हिडिओमध्ये घेत असतो, त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, मुंबईतील वानखेडे क्रिकेट स्टेडियममध्ये कोणत्या खेळाडूच्या नावाने स्टँड असणार आहे? तर रोहित शर्मा यांच्या नावाने स्टँड असणार आहे मुंबईतील वानखेडे क्रिकेट स्टेडियममध्ये. तर पहा मित्रांनो, रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय क्रिकेट संघाने T20 world cup आणि चॅम्पियन्स ट्रॉफी मिळवलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, रोहित शर्माच्या या कामगिरीचा सन्मान म्हणून मुंबई क्रिकेट असोसिएशनने मोठा निर्णय घेतलेला आहे की मुंबईतील वानखेडे स्टेडियमवरील स्टँडला रोहित शर्माचं नाव दिलं जाणार आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती आणि खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. चला पुढचा प्रश्न आहे, 2025-26 शैक्षणिक वर्षापासून शालेय शिक्षणात पहिलीपासून कोणता विषय सक्तीचा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे? तर मित्रांनो, शालेय शिक्षणात पहिलीपासून हिंदी हा विषय सक्तीचा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे, लक्षात ठेवा. मनमाड ते मुंबई दरम्यान कोणती ट्रेन ही भारतातील पहिली ATM train बनली आहे? तर कोणती ट्रेन आहे आपल्या भारतातील पहिली ATM train? तर कॅश ऑन व्हील्स he Panchavati express ही मनमाड ते मुंबई दरम्यान धावणारी आपल्या भारतातील पहिली ATM train बनली आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न पहा, 23व्या कायदा आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर दिनेश माहेश्वरी यांची नियुक्ती झालेली आहे 23व्या कायदा आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून. अलीकडेच भारत आणि उझबेकिस्तान यांच्यात पुणे येथे कोणता संयुक्त लष्करी सराव सुरू झाला आहे? तर डस्टलीगची 6वी आवृत्ती ही 16 एप्रिल 2025 रोजी पुणे या ठिकाणी सुरू झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्याने भूभारती नावाने भूमी रेकॉर्ड पोर्टल लॉन्च केले आहे? तर कोणत्या राज्याने केले आहे? तर तेलंगणा या राज्याने भूभारती नावाने भूमी रेकॉर्ड पोर्टल लॉन्च केले आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, राज्य परमाणू परियोजनामध्ये भाग घेणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. भारतीय न्याय अहवाल 2025 नुसार कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? तर कर्नाटक हे राज्य आहे पहिल्या स्थानी. चला पुढचा प्रश्न आहे, मार्च महिन्यातील ICC player of the month पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार श्रेयस अय्यर यांना जाहीर झाला आहे, मार्च महिन्यातील ICC player of the month पुरस्कार.
चला, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार 2023-24 किती व्यक्तींना जाहीर झाला? तर हा पुरस्कार 89 व्यक्तींना जाहीर झालेला आहे. कोणत्या राज्याने राज्यातील नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार नगरसेवकांना दिले आहेत? तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार हे नगरसेवकांना दिले आहेत. चला, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने 2023-24चे शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर केले असून जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर शकुंतला खटावकर यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार, लक्षात ठेवा. नुकतेच पट्टेडा अंचू साडीला GI tag प्राप्त झाला आहे, तर ती कोणत्या राज्यातील प्रसिद्ध साडी आहे? तर ती कर्नाटक राज्यातील प्रसिद्ध साडी आहे, लक्षात ठेवा. पट्टेडा अच्चू साडीला GI tag प्राप्त झालेला आहे. चला, पुढचा प्रश्न आहे, एन रमन यांची पेन्शन फंड आणि रेग्युलॅरिटी अँड डेव्हलपमेंट अथॉरिटीच्या अध्यक्षपदी निवड झाली असून ते कोणाची जागा घेणार आहेत? तर ते दीपक मोहंती यांची जागा घेणार आहेत. कोण मित्रांनो, कोणाची निवड झालेली आहे? तर एन रमण यांची निवड झालेली आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल जानेवारी ते एप्रिलपर्यंतची, तर ती अवेलेबल आहे. तुम्हाला PDF घेण्यासाठी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, PDF ही वन लाईनर क्वेश्चन आन्सरमध्ये असणार आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना कुणाला 2024ची संपूर्ण वर्षभराची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर तीसुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला PDF घेण्यासाठी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला, पुढचा प्रश्न पाहूया. IPLमध्ये सर्वाधिक 200 बळी घेणारा फिल्डिंग बाद पहिला यष्टीरक्षक म्हणजेच कीपर कोण ठरला आहे? तर महेंद्रसिंग धोनी हा आहे, लक्षात ठेवा. त्यांनी IPLमध्ये सर्वाधिक 200 बळी घेतले आहेत. चला, पुढचा प्रश्न आहे, इंडिया स्किल रिपोर्ट 2025नुसार रोजगार उपलब्ध करून देण्यात देशात कोणते राज्य अव्वल ठरले आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. इंडिया स्किल रिपोर्ट 2025नुसार रोजगार उपलब्ध करून देण्यात देशात अव्वल राज्य, लक्षात ठेवा. SC समुदायाचे वर्गीकरण करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर तेलंगणा हे राज्य आहे SC समुदायाचे वर्गीकरण करणारे भारतातील पहिले राज्य.
चला, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाच्या वतीने कोणत्या कालावधीत जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025 साजरा करण्यात येत आहे? तर 15 ते 30 एप्रिल या दरम्यान साजरा करण्यात येणार आहे जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025. नेक्स्ट क्वेश्चन, T20 क्रिकेटमध्ये 100 अर्धशतक करणारा विराट कोहली कितवा फलंदाज ठरला आहे? तर हा दुसरा फलंदाज आहे. IPLमध्ये सर्वोच्च वैयक्तिक 141 धावा करणारा तिसरा फलंदाज कोण ठरला आहे? तर अभिषेक शर्मा हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात येणार आहे? तर भूषण गवई यांची नियुक्ती होणार आहे आपल्या भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून. तर मित्रांनो, आता सध्या विद्यमानमध्ये म्हणजे कोण आहेत सध्या वर्तमानमध्ये 51वे सरन्यायाधीश? तर संजीव खन्ना हे आहेत. त्यांनी 11 नोव्हेंबर 2024 रोजी पदभार स्वीकारला होता, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयात कोणाची मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर प्रवीण परदेशी यांची नियुक्ती झालेली आहे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयात मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून. जम्मू आणि काश्मीरमध्ये भूकंप झाला असून त्याची तीव्रता किती रिश्टर स्केल एवढी होती? तर 5.8 तीव्रतेचा भूकंप झालेला आहे जम्मू आणि काश्मीरमध्ये. यामध्ये मित्रांनो कोणताही जीवित किंवा मालमत्तेचे नुकसान झालेले नाही. चला, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने नवीन अभयारण्य स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली? तर मध्य प्रदेश राज्यामध्ये स्थापन होणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने नवीन अभयारण्य. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून सुद्धा आपण त्यांना ओळखतो. त्याचबरोबर भारतीय संविधानाचा मसुदा तयार करणारा समितीचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री कोण आहेत? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आहेत, लक्षात ठेवा. ICC पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर सौरव गांगुली यांची निवड करण्यात आलेली आहे. चला, नेक्स्ट क्वेश्चन आहे, पियुष गोयल यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी व्हायब्रंट बिल्डकॉन 2025चे उद्घाटन करण्यात आले? तर नवी दिल्ली या ठिकाणी याचे उद्घाटन झालेले आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? तर 14 एप्रिल 1891ला झालेला आहे, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या विमानतळाला भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ म्हणून घोषित करण्यात आले? तर दिल्ली या विमानतळाला घोषित करण्यात आलेला आहे भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ म्हणून.
ग्लोबल टेक्नॉलॉजी समिट 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे आयोजन हे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेले आहे. ग्लोबल टेक्नॉलॉजी समिट 2025चे आयोजन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अर्जेंटिना येथे पार पडलेल्या हंगामातील पहिल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत भारताने कितवे स्थान मिळवले आहे? तर यामध्ये आपल्या भारताचे दुसरे स्थान लागते. पहा मित्रांनो, या स्पर्धेमध्ये आपल्या भारताने 8 पदक मिळवलेले आहेत, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, पहिल्या पंचायत उन्नती सूचकांक रिपोर्टमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर गुजरात हे राज्य आहे पहिल्या स्थानी. ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य होणार आहे? तर महाराष्ट्र हे सातवे राज्य होणार आहे ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे. नेक्स्ट क्वेश्चन, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? तर मिलिंद जोशी यांची निवड झालेली आहे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी. चला पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रीय सागरी वरुणा अवॉर्ड कोणाला देण्यात आला? तर हा अवॉर्ड राजेश उन्नी यांना देण्यात आलेला आहे. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे महाराष्ट्र ग्रामीण बँकेत विलिनीकरण होणार असून त्याचे मुख्यालय कोठे असणार आहे? तर त्याचे मुख्यालय हे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मुद्रा योजनेत कर्ज घेण्यात महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? तर आपला महाराष्ट्र राज्य मुद्रा योजनेत कर्ज घेण्यात दुसऱ्या क्रमांकावर आहे. आर्थिक वर्ष 2024-25मध्ये भारताची वस्तू आणि सेवा निर्यातीत किती टक्के वाढ झाली आहे? तर 6% वाढ झालेली आहे. सांबा वाथल कोणत्या पिकाची व्हरायटी आहे ज्याला GI tag प्राप्त झाले? तर ही चिली या पिकाची व्हरायटी आहे ज्याला GI tag प्राप्त झालेली आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, राज्य परिवहन म्हणजेच ST महामंडळाचे 26वे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर प्रताप सरनाईक यांची नियुक्ती झालेली आहे ST महामंडळाचे 26वे अध्यक्ष म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन, अर्जेंटिना येथे सुरू असलेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत महाराष्ट्राच्या रुद्राक्ष पाटीलने कोणते पदक जिंकले? तर रुद्राक्ष पाटील याने विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलेले आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र सरकारने कोणत्या ठिकाणचे ऐतिहासिक आणि प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतला आहे? तर हे आहे अंबाजोगाई या ठिकाणी. तर या ऐतिहासिक मंदिराला राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याचा निर्णय आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने घेतलेला आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, लिम्सन शहराच्या महापौराने कोणाला सिटी की ऑफ हॉनर सन्मान प्रदान केला आहे? तर द्रौपदी मुर्मू यांना हा सन्मान मिळालेला आहे, लक्षात ठेवा.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, ज्यांना कोणाला आपली करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. 2024 आणि 2025 या दोनही वर्षातील करंट अफेअर्सची PDF available आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. PDF घेण्यासाठी तुम्हाला दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.